Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पुण्यामध्ये सरकारी संस्थेत भरती निघालेली आहे. वेतन 26,000 ते 29,000पर्यंत असणार आहे. पदनाम माळी, जनरल केअर वर्क, इलेक्ट्रिशियन. निवड प्रक्रिया थेट मुलाखत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. National Institute of Naturopathy Pune, Yewalewadi, Pune इथनं ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सा संस्थान पुणे. वॉक इन इंटरव्ह्यू कुठे जायचं आहे? तर निसर्गग्राम, येवलेवाडी, पुणेला जायचं आहे. तारीख 20 तारीख असणार आहे, 20 सप्टेंबर 2024 आणि वेळ असणार आहे 10 ते 3. तर एलिजिबल Candidates जाऊ शकता इथे इंटरव्ह्यूसाठी. तर पहिलं पोस्ट पाहू शकता, स्किल्ड कॅटेगरीमध्ये प्लंबर आहे. एक पोस्ट, 29,000 रुपये रेन्युमरेशन असणार आहे. मॅट्रिक्युलेशन पास असणे आवश्यक आहे, म्हणजे 10वी पास आणि certificate of plumber trade from industrial training institute with 2 years of experience, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स हवा आहे किंवा 5 वर्षाचा working experience as plumber in hospital or organization, कोणत्याही रेप्युटेड ऑर्गनायझेशनमध्ये काम करण्याचा अनुभव असला पाहिजे. त्यानंतर आहे इलेक्ट्रिशियन, पुन्हा स्किल कॅटेगरीमध्ये एक पोस्ट आहे, 31,000, 29,000 पगार असणार आहे. 10वी पास असणं आवश्यक आहे. फिटर किंवा electrician trade examination conducted by industrial training institute or equivalent examination pass असणे आवश्यक आहे. 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. तिसरी पोस्ट आहे STP किंवा ETP operator cum general maintenance work, semi skilled, skilled कॅटेगरीमध्ये येतं. 26,000 रुपये पगार असणार आहे. एक पोस्ट आहे. 10वी पास असणे आवश्यक आहे रेकग्नाइज बोर्ड किंवा युनिव्हर्सिटीमधनं. त्यानंतर एक्सपिरियन्स हवा STP operation and operations of mechanical इक्विपमेंटमधनं, water supply, sanitary and treatment of plants. त्यानंतर सिनियर गार्डनर सेमी स्किल्ड कॅटेगरीमध्ये तीन पोस्ट वेकंट आहे. 26,000 पगार असणार आहे. मॅट्रिक्युलेशन म्हणजे 10वी पास असणे आवश्यक आहे आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. सगळे जे पोस्ट आहे ते कॉन्ट्रॅक्च्युअल बेस वेकन्सीज आहे आणि इंटरव्ह्यूला जायचं आहे. आपले ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि फोटोकॉपीसुद्धा घेऊन जायची आहे सोबत. ठीक आहे. त्यानंतर रेन्युमरेशन डिसाईड करणार आहे तिथेच. राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सालय, हे बघा, ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे पेपरातसुद्धा, तर ही मराठीत आहे, तुम्ही वाचू शकतात. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.